कंदलगाव येथील स्वन्नेवस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बालदिंडी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी भीमराव परीक्षाळे यांची पदोन्नतीने मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याने त्यांचे सत्कार करून निरोप देण्यात आला. शाळेत रुजू झालेल्या नूतन शिक्षिका शांता बोलदे यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. आषाढी एकादशीनिमित्त शाळेतील बालगोपाळ वारकरी दिंडी आणि नवभारत साक्षरता दिंडी काढण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शारदा कडते या होत्या, तर आनंदराव कोले, विठ्ठल साबा, हनुमंत कोरे, गणपती कुंभार, सुगलाबाई कुंभार, केंद्रप्रमुख अमसिद्ध बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या रंगरंगोटीसाठी लिंबाजीप्पा स्वन्ने यांच्याकडून रोख तीस हजार रुपये देणगी मिळाली. शाळेच्या दर्शनी भागात कट्टा बांधून देण्यासाठी पुढे आलेले सुधाकर जोकारे, विश्वनाथ जोकारे यांचा सन्मान करण्यात आला. प्रकाश कोरे यांच्याकडून शाळेसाठी एक टेबल आणि दहा खुर्च्या देण्याचे जाहीर केले. यावेळी उपसरपंच चांद बाशा सय्यद, सोमनाथ जोकारे, शिक्षक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष इरण्णा मैंदर्गी, शंकर नळे, डॉक्टर महादेव जोकारे, एच एन कोरे यांच्यासह गावातील बहुसंख्य पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंडित साबा यांनी केले, तर शेवटी आभार शांता बोलदे यांनी मानले.